आता उद्धव ठाकरेजींचं सडकं आणि नासलेलं भाषण झालं. हिंदुत्व सोडल्यानंतर गर्दी कशी कमी होते याचं एक उत्कृष्ट उदाहरण आणि दृश्य आज शिवाजी पार्कवरती महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि आपल्या वडिलांकडनं आपण हिंदुत्वाचे धडे घेतले नाहीत म्हणून तुमची ही अवस्था झालेली आहे. नाहीतर तुम्ही स्वतः मुख्यमंत्री असताना तुमच्या 54 पैकी 44 आमदार तुम्हाला सोडून गेले नसते. आणि कोविडमध्ये मुंबईकर मरत असताना तुम्ही बेस्ट सीएम कसे झालात, हे कसं मॅनेज करून घेतलं, याची थोडीशी माहिती आपण महाराष्ट्राच्या जनतेला दिली असती तर बरं झालं असतं. उद्धव ठाकरेजी, तुमच्या प्रचार फेऱ्यांमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले होते, तुमच्या उमेदवाराबरोबर बॉम्ब स्फोटाचा आरोपी प्रचार करत होता. हे तुमचं हिंदुत्व आहे आणि त्यामुळे तुमची आज ही अवस्था झालेली आहे. आपण चर्चा म्हणालात ना, चर्चा होणार. तुमच्या भ्रष्टाचाराची आणि तुमच्या मतांच्या लांगुल चालनाच्या राजकारणाची चर्चा होणार. मुंबईच्या नाक्या नाक्यावर, मुंबईच्या कट्ट्या कट्ट्यावरती चर्चा होणार आणि तुमचा भ्रष्टाचाराचा आणि आतंकवादाचा आणि मतांच्या लांगुल चालनाच्या रावणाचं दहन होणार म्हणजे होणार.